दरवर्षी तुम्ही असं इको-फ्रेंडली बाप्पा स्वतःच्या हाताने बनवू शकता, जसा मी बनवते. आणि ही मूर्ती सुकायला दहा दिवस तरी लागतात आणि तुम्ही स्वतःच्या घरी घेऊन जाऊ शकता. सो माझे रुताईचे जेवढे सबस्क्रायबर आहेत त्यांना मला हे सांगायचं आहे की दरवर्षी इको-फ्रेंडली गणपती आणा. जेवढी जास्त संख्येने इको-फ्रेंडली गणपती आणाल तुम्ही तेवढंच आपल्या निसर्गाला सुद्धा हेल्प होईल. आणि जर तुम्ही बाप्पा स्वतःच्या हाताने बनवलात आणि घरी आणलात तर त्याहून दुसरा आनंदच नाही. मोदक बनवते आता. बाप्पाचे बाजूबंद पण नंतर मला बनवायचे आहेत आणि कोयरी टिकली पण. मोदक म्हणजे सगळ्यांचा आवडता आणि सोपा आहे, पटकन होईल. अशी वाटी मोदकाची झाली आहे ती बघा. आम्ही त्याला आकार देतो.
म्हणजे मग होईल.
आता ह्याच्यात सारण नाही भरू शकत, आपण भरू शकते असं, मी असा गोळा भरू शकते.
भरू शकते ना.
आणि जरा सारणाच्या ऐवजी आपण मोदकामध्ये असा मातीचा गोळा भरवतो. असं कसं हा गोळा भरल्यामुळे ना असा गो आतून पोकळ नाही राहणार, शेप पण छान येईल. हळूहळू सगळं उचलून घ्या. ये
त्याला टिक्का लाव. इथे का कट मारलाय?
आयुष्यात पहिल्यांदा मी बाप्पाची मूर्ती स्वतःच्या हाताने बनवली आहे आणि खरंच खूप छान वाटतंय. क्वाईट इमोशनल ऑल्सो, कारण मला आता हा बाप्पा घरी घेऊन जायची पण संधी मिळणार आहे. आणि तुम्ही तुमचा बाप्पा स्वतःच्या हाताने बनवू शकता, घरी पण घेऊन जाऊ शकता, त्याला स्वतःच पूजू शकता, प्लस विसर्जनानंतर परत ती माती पुढच्या वर्षी पण वापरू शकता. ही फिलिंग किती गोड आहे आणि ह्या सर्वांमुळे निसर्गाला सुद्धा हेल्प होतो. तर दरवर्षी नक्की असे वर्कशॉप असतात, त्याला व्हिजिट करा, स्वतःचा बाप्पा स्वतःच्या हाताने बनवा. आणि गणपती तुरा जरा मोठा केला मी अजून. हे सगळे खूप छान बनवतात.
सगळ्यांना गेलं.
गीता ताईने मला असं होतं की तुम्ही लोक या, पब्लिसिटीसाठी नाही हवंय, या बघा, मजा करा.
हो हो, पण या सगळ्यांनी एक्सपिरियन्स घ्या ना.
हा, Last
यावर्षी दिस is last. आता पुढच्या वर्षी ज्यांना संधी नाही मिळाली आहे त्यांनी पुढच्या वर्षी कॉन्टॅक्ट करा. मी डिटेल्स सगळे तुम्हाला दिलेले आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि पुढच्या वर्षी या वर्कशॉपला नक्की जॉईन करा. पुढच्या वर्षी करणार ना अजून जोरदार?
हो.
म्हणजे <laughs> खूप लोड असतो यांच्यावर, बट because हिच्यामुळे त्यांना तो एक सपोर्ट मिळतो आणि
लोड आहे.
एकाच्याने नाही होत,
एकाच्याने नाही होत. It's a team work, team work.
team work. तुम्हाला म्हणजे आता जसं फॉर एक्झाम्पल अशी वास्तू पण मिळाली, ते जसं आता ही शाळा तेवढी हेल्पफुल आहे म्हणून आम्ही इथे बिंदास वर्गांमध्ये माती आपण खेळतोय.
पण म्हणून तुम्ही इथे वर्कशॉप. हो हो,
सो तू ते it's a joint collaboration
हा, खूप कमी
करेक्ट.
आमची.
लोक असे असतात की अलाव करतात की नाही माती, मग ते लोकांचं नाही नाही क्लीनच करून द्या, हेच करा, असंच करा.
क्लीन करा माती पण इथे सगळी सांडते. पण नाही, दरवर्षीप्रमाणे अजून छान तुम्हाला सपोर्ट मिळो सगळ्यांचा आणि असे वर्कशॉप होऊ देत, कारण हे निसर्गाला पण कुठेतरी चांगला मेसेज आहे.
असं खूप कमी.
तर भेटूया नेक्स्ट इयरला. Okay, thank you so much.
लवकरच भेटूया.
बघू शकता किती प्रमाणात लोकांनी इथे हजेरी लावली आणि सगळेच गणपती बाप्पा बनवत आहेत, लहान मुलांपासून त्यांचे पॅरेंट्सपासून. आणि या शाळेत हे वर्कशॉप होत आहे. आता आम्हाला चेहरा कसा बनवायचा हे आम्ही शिकलोय. आता मी माझा बाप्पा बनवायला जाते. एक इंटरेस्टिंग गोष्ट दिसली आहे मला इकडे, कारण की हा वर्ग आहे आणि मला शाळेच्या आठवणी ताज्या होत आहेत. हे दिसतंय तुम्हाला वेळापत्रक? शाळेत असं वेळापत्रक लावायचं की सोमवार आज भाषा, मग गणित, इंग्रजी. अरे बापरे, खूप मजा येते. तुम्ही पण दरवर्षी असे वर्कशॉपला पार्टिसिपेट करा आणि गणपती स्वतःच्या हाताने बनवा. चला आता मी माझा गणपती बाप्पा बनवायला जाते, कारण की मला तर हे बघ ऑलमोस्ट झालेलं आहे. आता मी याला तुरा बनवते. मोदक पण झालाय. आता हा बाप्पाचा असा फेटाचा मी तुरा केला. तर मी उंदीर मामा जो आपला सगळ्यांचा आवडता आहे त्या उंदरासाठी पाट बनवते आणि मग उंदीर मामा बनवणार आहे. पाट तयार झाला तर मी उंदीर उंदीर मामा बनवताना जरा हेल्प घेते.
पाठून थोडी बलकी असते आणि पुढे निमुळती असते.
ओके,
जो शेप आपला असा एक.
माझा हेल्दी उंदीर झालाय भरपूर.
चालेल आता.
गणपती बाप्पा पण तुझ्या छान आहे.
Thank you so much, तुझ्यामुळे मला इतकी छान मूर्ती बनवायला मिळाली. बघ कशी वाटते. हा हात जरा थोडाफार फिनिशिंग माझे गडबडले.
पण ही तुझी पहिली मूर्ती आहे, तू स्वतः विश्वास ठेवतेस का तू एका दिवसात एवढी छान मूर्ती करशील?
उंदीर इकडे जाईल.
पहिली हा हा मूर्तिकाम हा एका दिवसाचा विषयच नाहीये. तुझा आज पहिला दिवस आहे, पहिल्या एका एका दिवसाच्या मानाने खूप छान झाली.
खूप छान. काय सांगशील तू अजून लोकांना की का दरवर्षी तुम्ही मातीची मूर्ती बनवली पाहिजे?
एक कसं माहितीये, एक तर आपली संस्कृती आहे आणि पर्यावरणाशी एक सांगड घालते जी संस्कृती, तिच्या ती तोडून आपणच पीओपीच्या मूर्त्या बसवतो.
करेक्ट. बरोबर.
सो माझा मूळ उद्देशच तो होता की प- आपण पर्यावरणाशी सांगड घालत एक संस्कृती जपत अशा पद्धतीच्या मूर्त्यांचा एक कार्यक्रम चालू ठेवूया.
करेक्ट.
आणि तू आज दिवसभरात मला सांग, तू किती वेळा फोनला हात लावलास?
अजिबात नाही. मला फोन कुठे ते पण नाही माहिती.
सहा ते सात तास तुम्ही फोनला हात न लावता जगू शकता.
एक्झॅक्टली. हो, आता
सो हे हल्लीच्या लोकांसाठी थोडस वेगळा अँगल आहे, कारण की माझ्याकडे लिटरली असे पॅरेंट्स येतात की ज्यांना जे मुलं आमच्याकडे यासाठी घेऊन येतात की आजचा एक दिवस ना तो फोनला हात नाही लावणार,
हो हो करेक्ट करेक्ट. बरोबर, हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.
कारण की हल्ली खूप ऍडिक्शन झालं. आणि ना हे जेव्हा लहान मुलं करतात ना, त्यांचे मोटर स्किल डेव्हलप होतात, त्यांना पण वेगवेगळे त्यांचे बेसिक फॉर्म्स डेव्हलप होतात की त्यांना माती कशी घडवायची, त्यांचे त्यांच्या ब्रेनसाठी खूप छान आहे.
बरोबर. हो हो हो.
त्यामुळे आमचा प्रयत्न चालू आहे.
नाही, खूप. The art मंत्राची जी टीम आहे त्यांना खूप खूप thank you की तुमच्यामुळे मला ही संधी मिळाली आणि मी इतका गोड बाप्पा बनवला आहे. तर ही तुमची प्रथा चालू ठेवा. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण पार्टिसिपेट करू शकता. मी त्यांचे डिटेल्स इथे खाली दिलेले आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करा. ह्या वर्षी जर तुमचं मिस झालं असेल तर पुढच्या वर्षी त्यांचे workshop सगळीकडे लागणार आहेत, तिथे पार्टिसिपेट करायला विसरू नका. आता मी निरोप घेते.
Ganpati Bappa
Morya! मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की जय. असेच माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर रुताईला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला गणपती बाप्पा मोरया.